गाजवला. आता त्याच्यात गाडी जे काही हे आहे ना, नाही नाही नाही, कॉन्क्रीट आहे ना, रिमिक्स आहे ना, हा मग त्याच्यामध्ये गज वगैरे 30% बिलो गेले टेंडर. मला दाखवा, उगीच काही केलं तर मी तुमच्यावर ऍक्शन घेईन. ओरिजिनल कुठं लावलं? अरे पावसात तर झाडं चांगली येतात. अरे बाळा, त्याच्यामध्ये हे काय टिकावणी मुरू हे काढलं पाहिजे चांगल्या पद्धतीनं. ते जरा आज मी बाबूजी नाईकवाड्यात सकाळी गेलो होतो, पण त्याला गेटच उघडं नव्हतं. हे जरा सगळे फोटो मी आपल्याला पुढं त्रास देणार नाही असं झाड लावू. हे झाड आलं की मग हे झाड काढू. म्हणजे जरा झाड आलं, आपल्याला वाटलं की आता आपलं झाड आलंय तर ते काढू. तशाच पद्धतीने इथं करू, कारण काय होतंय, सगळं डॅमेज करते बघा. तर जरा हे मात्र इंजेक्शन द्या, मुळ्यांनी परत ठिकाणी उगवलंय. आता येतात का सोमेश्वराच्या? चला, शपथ मग कबूल करतात का काय काय?
चोरी वगैरे.
मग आता एक काम करा, पहिल्यांदा त्या एरियामध्ये काढून तसंच्या तसं बसवावं. हे कशाने तुटलं? अरे चढताना कशी तुटेल? काय तुम्ही ना, मला पटेल असतं तरी बोला.
आणि दगडच क्रॅक असेल.
चढ बरं याच्यावर तुटतोय. काय बोलतो राव? इथं काय झालं, इथं उचत नाही. ते व्हायब्रेटर असतो ना, त्याने ते हे करायला पाहिजे.
आज रोजी माननीय अजितदादा पवारसाहेब, महाराष्ट्र राज्य उपमुख्यमंत्री यांनी श्री क्षेत्र सोमेश्वर मंदिर येथे येऊन शिवलिंगाचे दर्शन घेतले व विविध विकास कामाचे भूमिपूजन करून संबंधित कामाची पाहणी केली व जिथे निकृष्ट दर्जाची कामं आहेत तिथे संबंधित प्रशासनाला आदेश देऊन दुरुस्त करण्याची सूचना केल्या आणि या दादांच्या आगमनामुळे, अचानक आलेल्या आगमनाने आम्ही देवस्थान ट्रस्ट मनपूर्वक असे त्यांचे आभार मानतो.